नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या youtube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. मंडळी, आता जवळजवळ दहा साडेदहा वाजलेत आणि मी निघत आहे जायला आता ते म्हणजे स्कूलमध्ये जायचे. बरंच जवळजवळ तीन मराठी शाळा आहेत, तिथेच आपल्याला जायचे, भेट द्यायचे. सो आता माझा मित्र येत आहे म मुंबईवरून. सो चला आता नेरळला जाऊ, पहिल्यांदा मित्राला घेऊ, स्टेशनला उतरणार आहे. त्यानंतर मित्राला घेऊ आणि त्यानंतर आपण पूर्ण शाळेमध्ये फिरणार आहोत. सो असा आहे आजचा आपला आजचा ब्लॉग, जे की आपण स्कूलमध्ये फिरणार, जे की प्लेग्राऊंड द्यायचे आपला, त्याच्यासाठी आपण आज सर्वे करणार आहोत, फोटो काढणार शाळेमध्ये जाऊन सुनी, त्यानंतर सरांशी भेटणार आहोत, बोलणार आहोत त्यांशी. त्यानंतर आपण जेव्हा हे होईल सर्व होणार त्याच्यानंतर बसून देणार आहोत. पहिल्यांदा आपण आज जाऊन सुनी फोटो वगैरे काढणार आहोत. चला मग पहिल्यांदा आता मित्राला घेऊया. सो काय इकडे सुभाष आणि अविनाश चालले त्याच्या जॉबवरती, ते देखील आज भेटले. आणि सकाळचा हे नजारा, वातावरण थोडं खराबच वाटतोय. सो मंडळी, आता आपण पोहोचलो आहोत स्टेशनला, नेरळ स्टेशन आहे आणि तिकडेच पिवळा टी शर्टवाला माझा मित्र आलेला आहे. हे बघा. चला पहिल्यांदा आपण मित्राला भेटूया. चला दोघे ब्लॉगर दोघे एकांगला भेटतात. हे बघा, एकदम मजा. तुम्ही चला, खूप दिवसानंतर भेटत आहेत आम्ही.
ते पण मस्त आहे. काय झालं? हो.
सो म्हटलं आत्ता आपण पोहोचलो आहोत मिरचोली स्कूलमध्ये. चला आता आपण भेटूया इकडे आणि त्यानंतर बघूया कुठे आपण प्ले प्लेग्राऊंड बसू इथे.
जिथं चांगलं वाटेल त्या
सो इकडे शाळेमध्ये मस्त छान असं ठेवलं आहे, गार्डन वगैरे किती छान केलं बघा, झाडं वगैरे लावली आहेत. इकडे शाळेचं नाव देखील आहेत आणि इकडे सर आहेत.
नमस्कार.
सो इकडे आहे बघा मिरचोली शाळा आहे आणि झाडं वगैरे खूप छान लावले आहेत. आपल्या इकडे मित्र देखील येत आहे आता. इकडे बसण्यासाठी देखील खूप छान केलं आहे, बघूया.
नमस्कार सर, या, स्वागत आहे आपलं.
सो चला आता आपण आतमध्ये जाऊन बघूया. इकडे मुलं देखील आहेत आतमध्ये स्कूलमध्ये बसलेले. सो इकडे मुलं देखील बसलेले आहेत. सो इकडे मॅडम, थांबा थांबा थांबा.
म्हणून हे शाळेमध्ये खेळायच्या चांगल्या सोयी मिळाव्यात, कारण आपली शाळा कोणती जिल्हा परिषद शाळा आहे.
सो म्हणजे आता आपण आहोत कोल्हाडे शाळेमध्ये आणि आता इकडे फोटो देखील काढतायत. सो बघूया आता आपल्या इकडे सर्वे तर चालू आहे, त्यानंतर आपण बघू कसं काय ते. आणि बसवायची जागा म्हटलं तर इकडे समोरच्या साईडला जागा दिसते, त्यानंतर इकडे देखील जागा आहे. सो इकडे तर जागा नाही, कारण इकडे त्यांची जागा म्हटलं तर आपल्याला तिकडे बसू देणार नाही. आणि आता आपण इथे बसवायचे म्हटलं इथे फोटो काढू आपण.
समोर असं माझ्याकडे तू बघ.
हां इकडे असंच. सो चला आता इथे एक फोटो काढून घेऊ, कारण इकडे इकडे बसतो म्हटलं इथे फोटो काढला लागेल. घेऊ का मोबाईल त्याचा माझ्याकडं?
मंडळी आता आपण पोहोचलो मालेगाव शा गावामध्ये आणि गाव देखील खूप छान आहे मालेगाव. जसं की पुढे तुम्हाला माहिती आहे मालेगावच्या पुढेच गावाच्या सगुणा बाग देखील आहे. सो चला आता इथे देखील स्कूल आहे, पण आपण पुढे जाणार आहोत, इथे नाही थांबणार आपण. हो पण आपण तिकडे जाऊ बाहेर कुठे. इकडे आमची रक्षा. सो आता आपण पोहोचलो आहोत मालेगाव स्कूलमध्ये.
आपण आतमध्ये जाऊ. जेवण चालू आहे, आपण त्यांना डिस्टर्ब नाही करणार.
इकडे मुलांचं देखील जेवण चालू आहे. इकडे आमच्या वहिनी आहेत आणि इकडे सर आहेत. चला आता आपण देखील इथे फोटो काढणार आहोत मस्तपैकी छान असे. इकडे मुलं देखील उभे राहिलेत फोटो काढायला. रायगड जिल्हा प्राथमिक शाळा मालेगाव इकडे शाळा आहे. तर रक्षा तू पण जा ना, तू पण राहा उभी राहा. इकडे ही जागा आहे असं पटांगण, जिथे आपण प्लेग्राऊंड वगैरे बसू शकतो. खूप छान जागा आहे आणि भरपूर जागा आहे. तिकडे अंगणवाडी देखील आहे. सो मंडळी आता आम्ही आहोत नेरळमध्ये आणि आमचा नाश्ता वगैरे मस्त छान असं झालेला आहे. त्यानंतर चहा वगैरे घेतला आणि आता बघूया मित्र देखील इकडे आहे, शॉपमध्ये गेले. स्वतः आमचं काम तर बरोबर झालेलं आहे पूर्णपणे. आता जाणार मी मित्राला देखील स्टेशनला सोडायचे, गाडी देखील त्यांची आहे. सो त्यांना स्टेशनमध्ये सोडू, त्यानंतर आपण देखील निघून जाणार आहोत घरी. सो मंडळी आता आम्ही ते पोहोचलो स्टेशनला.
वो सब लोगों को मालूम है, सब
तर आता सर इकडे मित्र त्यांना देखील स्टेशनला सोडायला आलेलो आहे.
मालूम है, मालूम है, ये सब लोग पहुंच गए वहाँ पे.
थोडं चालत गाडी देखील येणार आहे, बघूया आता. आता ते देखील जातील मुंबईला ऑफिसमध्ये परत जाणार रिटर्न, त्यानंतर मग ते घरी जातील. आता मी इथून घरी जाणार आहे. सो मंडळी आता मी देखील सोडायला आलो. चला आता मित्र देखील इथनं निघत आहे जायला. सो आता आपण भेटणार शक्यतो जूनमध्येच भेटणार आपण. चला आता पुन्हा आता एकदा आपण जूनमध्ये भेटूया.
हो, जूनमध्ये
आता गाडी देखील थोड्या वेळात येत आहे.
भेटूया. आणि साहित्य बसवण्याचा तुम्हाला ब्लॉग याच्या व्हिडिओमध्ये नक्की बघायला भेटेल, बघायला भेटेल,
हो आप आपल्याच ब्लॉगमध्ये बघायला भेटेल साहित्य बसवण्याचे. सो चला आता आपण नेक्स्ट टाइम भेटूया.
भेटूया. चलो bye मग.
हां चला bye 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 bye.
हा चलो.
So चला आता मित्र देखील पाठीमागेच आहे, आता ते देखील चाललेत. सो आता मी देखील इथून जात आहे. स्टेशनपर्यंत सोडायला आलो होतो त्यांना. आता त्यांनी गाडी घेऊन आले, गाडीत घेऊन येणार होते, सरांची गाडी घेऊन येणार होते, परंतु सकाळची शाळा असल्यामुळे, स्कूल सकाळी असल्यामुळे ते आले नाही. सो चला आता आपण देखील जाऊया. आपली गाडी देखील आपण तिकडे पार्किंगला लावली. तर मंडळी आता दुसऱ्या दिवशी मी ब्लॉग कंटिन्यू करत आहे आणि आता मी इथं नदीवरती चाललो आहे. सो नदीवरचा हा काय परिसर आहे, दुपारचा वातावरण आहे आता. सो मंडळी मी आता आहे नदीवरती आणि दुपारची वेळ आहे, जवळजवळ वाजले आता बारा सव्वा बारा वाजलेत आणि आज नदीवरती पाणी देखील कमी झालं आहे. तुम्ही इकडे बघू शकता पाणी अजून कमी होतं, आता होतंय कमी. आता स्टार्टिंग आहे. तिकडे नदीवरती बघा आंघोळ देखील धुतात. आज रविवार असल्या कारणास्तव भरपूर जण आंघोळ धुतात, पोरं भरपूर आहेत, कुठले आहेत ते माहिती नाही. त्या साईडला समोर साईडला देखील आहे. चला आपण पुढे जाऊन बघूया आता. हा नजारा बघण्यासारखा आहे नदीवरचा. उन्हाळी ह्या दिवशी ना बघण्यासारखं आहे खूप. आणि हे बघा इकडे तर बघा समोर हे बघा कसे ढोरं देखील मस्तपैकी बसले आहेत, बैल आहेत, गाय देखील आहेत, म्हणजे छान असं सावलीमध्ये बसलेले आहेत हे बघा. आणि पाणी पण किती छान दिसतो ना.
चला पुढे जाऊन तुम्हाला अजून छान नजारा दाखवतो मी. मंडळी सावली एवढी छान आहे ना की हे बघा गुरांचे आधी बसायला देखील मस्तपैकी भेटले, त्या साईडला देखील बघून घ्या. सो चला ते बघा इथं इथे जाऊन बसले, तुम्हाला पुढे दाखवतो. असं की बसला आणि इकडे लोक बघा पार्ट्या वगैरे करतात, चुलं देखील बनवलं तिकडे. सो हे बघ सो हे बघा मस्तपैकी गुरं देखील छान पद्धतीने असे मस्त सावलीमध्ये निवांत बसलेत दुपारच्या वेळेस. त्यांना देखील गरम होतो, ऊन लागतो, त्याच्यामुळे मस्त सावली देऊन बसलेले आहेत. नदीच्या किनारे मस्त अशी सा झाडं, त्याच्या खाली बसण्याची मजा वेगळीच असते. त्याचप्रमाणे देखील गुरं देखील बसलेले आहेत. सो आणि असं काय वातावरण आहे, एकदम थंड आहे. म्हणजे सो पाणी ना आता कमी होत आहे, म्हणजे अजून जेवढं काय कमी झालं नाही पाणी, पण आता कमी होत आहे. संध्याकाळी देखील कमी होईल पाणी. हे बघ इकडे भरपूर जण आले, कपडे देखील धुवायला भरपूर आलेत नदीवरती. सो तिकडे पुलाच्या त्या साईडला भरपूर जण, जास्त जण तिकडेच आहेत. हा इकडे उंबराचं झाड, हां उंबराचं झाड आहे आणि त्याला उंबर देखील आहेत मस्तपैकी. तिकडे तुम्हाला आवाज येत असेल, गणेशचा आवाज आहे. गणेशचा मित्र वगैरे आले तिकडे पार्टीला, सो त्यांचा आवाज आहे त्या साईडला. तिकडे बघा, तिकडे पोहतात देखील. गणेश गेला पोहायला. हे बघा इकडे गणेश पोहतोय बघा, इकडे गणेश गेलेला आहे पोहायला. आता तुला आज व्हायरलच करतो बघ. तो म्हणलं चला आता गाडीवरती बसलोय. तो आता आठ वाजलेत आणि आता मी निघाला आहे पिंपळोली झाला. अंकिता आणि दिव्यां दिव्यांशीला पिंपळोली सोडते. इकडे बघा दिव्यांशी रेडी, इकडे अंकिता आहे बघा, अंकिता देखील आली. चला बॅगी बिगी बघा, पिशव्या काय बॅगी काय किती घेऊन चालले, चार दिवस आले, हल्दी लग्नात आलेत, भाऊसाचं लग्न आहे, हल्दी लग्न. आता आपण थेट भेटूया पिंपळोलीमध्ये. सो म्हणतोय बघा आता आलो आहे आम्ही पिंपळोलीमध्ये. इकडे दिव्यांशी आणि हे बघा आदित्य इकडं. चला चला म्हणजे आता मी देखील हे व्हिडिओ इथं थांबवतोय. आणि आम्ही त्या दिवशी मुंबईवरून आलो होता माझा मित्र, युट्यूबर मित्र, आणि त्यानंतर आम्ही पूर्ण स्कूलमध्ये जाऊन आलो. चला आता आम्ही देखील आता ही व्हिडिओ इथं थांबवणार आहोत. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय बाय करा, चला बाय बाय, चला बाय बाय.